आशय सांस्कृतिकच्या वतीने पुण्यात सुरू असलेल्या बाराव्या पुलोत्सवात मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राला कृतज्ञता सन्मान प्रदान करण्यात आला. हा सन्मान मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर अनिल अवचट आणि मुक्ता पुणतांबेकर यांनी शेकडो नागरिकांच्या साक्षीने स्वीकारला.
चित्रपट दिग्दर्शक सुनील कुथनकर, कॉस्मॉस बँकचे अध्यक्ष मिलिंद कांबळे, माजी अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, पुलोत्सवाचे संयोजक सतीश जकातदार आणि वीरेंद्र चित्राव आदी आदी यावेळी उपस्थित होते. पुरस्कार प्रदान सोहळ्यानंतर सुकथनकर यांनी डॉक्टर अवचट यांच्याशी संवाद साधत मुक्तांगणचा प्रवास उलगडला.
खूप अडचणीतनं आम्ही गेलेलो आहे. संस्थेवरही खूप असं अडचण आली होती, आर्थिक अडचणीतनं गेलेलो आहे. पेशंट येणं आणि त्यांनी वेगवेगळे प्रश्न उभे करणं हे तर रात्रंदिवस चालू आहे. पण मध्ये असा एखादा विसावा, एक झाड दिसतं असं की चला इथे जरा टेकूया थोडंसं, असं हे आजचं एक विसाव्याचं झाड मिळालंय असं मला वाटतं. जसं मुक्ता म्हणाले आम्ही आता इथे स्वीकारतोय, हे तिथे मुलं आमची काम करतायत. आता दोनशे लोक ऍडमिट आहेत एका वेळेला, त्यांना सांभाळणं, ज्यांना ज्यांच्या वरनं काय म्हणता येईल दिवे ओवाळून टाकावेत अशी एक एक व्यक्तिमत्व, कोणी जेलमध्ये जाऊन आलेलं, कोणी लॉकअपमध्ये जाऊन आलेलं, कोणी मारहाण केलेली, कोणी काय केलेलं, वेगवेगळ्या थरातनं येत आहे. अगदी गरीबातल्या गरीबापासून श्रीमंत सुद्धा. पहिल्या दोन तीन दिवस काहींना त्रास होतो शारीरिक, विड्रॉल सिम्पटम म्हणतात किंवा टर्की म्हणतात, त्याच्यामध्ये इतर सगळी मुलं सेवा करतात त्यांची, रात्रंदिवस बसून राहतात की हा हॅल्युसिनेशन मध्ये गेला की भ्रमिष्ट जगात जाईल आणि कुठे उडी मारेल, स्वतःला काही इजा करून घेईल वगैरे. दोन दोन तासांनी त्याच्या पाळ्या करून ते थांबतात. म्हणून हे जे आत्मीयता आहे हे मुक्तांगणचा प्राण आहे.
आनंद दुसऱ्यांमध्ये वाटल्याने द्विगुणित होतो. जे सुख मिळाल्यानंतर त्याची किंमत मोजावी लागते ते सुख कधीच उपयोगाचे नसते. सुखात पश्चाताप किंवा नुकसान होता कामा नये. त्यामुळे जीवनात निर्भेळ सुख मिळवले पाहिजे असा सुखी जीवनाचा मंत्र सांगून डॉक्टर अवचट म्हणाले, परदेशात व्यावसायिक व्यसनमुक्ती केंद्र आहे, तिथे आत्मीयतेचा अभाव दिसतो. त्या ठिकाणी व्यसनाधीन रुग्ण बरे होण्याचे प्रमाण फक्त आठ ते दहा टक्के आहे. मात्र मुक्तांगणमध्ये हेच प्रमाण सत्तर टक्के आहे. कारण इथे व्यावसायिक दृष्टिकोन नसून आत्मीयता आहे. व्यसन हा आजार एकट्याचा नसून त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबावर होत असतात. व्यसनाधीन व्यक्तींमुळे त्याचे कुटुंब ढासळून जात, परंतु ह्या व्यसनातून मुक्त झालेला रुग्ण जीवनाचा हा भीषण अनुभव घेऊन बरा झालेला असतो. त्यामुळे तो सकारात्मक पद्धतीने पुढचे आयुष्य जगायला सुरुवात करतो, असेही डॉक्टर अवचट यांनी नमूद केले. पुणे मेट्रोसाठी Mohit Shinde, bureau report, G one news, महानगराची lifeline, Pune.